राज्य शासनानं महिला वर्गासाठी विविध योजना सुरू केल्या असून माझी लाडकी बहीण योजनेसाठी ठिकठिकाणी शिबिर घेत नोंदणी करण्यात येत आहे. नोंदणी व निकषमध्ये बसणाऱ्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. पोलादपूर तालुक्यात ठिकठिकाणी कॅम्पद्वारे महिला वर्ग आपली नोंदणी करत फॉर्म भरत आहेत. वाकण ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वाडी वस्तीमधून 100 महिलांनी फॉर्म भरले आहेत. या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांसह डेटा ऑपरेटर उपस्थित होते. या योजनेचा लाभ कोकण ग्रामपंचायतमधील सुमारे 100 महिलांनी अर्ज भरलेत. यासाठी सरपंच शांताराम जंगम, वाकण ग्रामपंचायतचे सरपंच शांताराम जंगम, सदस्य संगीता बाबर, माजी उपसरपंच विद्या मोदी, उपसरपंच नारायण सकपाळ, सदस्य अनंत कुंभार, पोलीस पाटील अनिता साने, ग्रामसेविका त्रिशिला गंभीरे, संगीता मोरे, सुवर्णा साने, जनाबाई तुडलीकर, सुनंदा जाधव, डेटा ऑपरेटर अंजली साने व ग्रामपंचायतमधील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी निळकंठ साने, रायगड.